आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा.
एक पेड माँ के नाम घेतला होता का? तो इको क्लबची सुरुवात होती आपली, बरोबर आहे. तुम्ही तुम्हाला इथं काही झाडं लावायला सांगितले, काही झाडं तुमच्या घरी तुम्हाला लावायला सांगितले आणि त्या झाडं लावण्याचा उद्देश काय होता? हरित क्रांती. प्रदूषण खूप वाढलेलं आहे, ते प्रदूषण कमी करण्यासाठी झाडं लावणे आपल्याला गरजेचं आहे. आणि मग आता तो झाड निव्वळ लावून द्यायचा आहे का फक्त? नाही, तर त्या झाडाची रक्षा करायची आहे, त्या झाडाला वाढवायचं आहे. यासाठी आपण एक पेड माँ के नाम, आईला आपण जसं जगतो तसं त्या झाडाला तुम्हाला जगवायचं आहे, यासाठी आपण तो उपक्रम घेतला. त्याच्यानंतर बघा, जून महिन्यामध्येच आपण पाठ्यपुस्तकं वाटप केले, केलेत सगळ्यांना भेटलेत. त्याच्यानंतर जुलै महिन्यामध्ये आपण गणवेश वाटप केले, मिळाले का सगळ्यांना की नाही? कोणी राहिलंय का गणवेशा वाचून वंचित? नाही. चलो, त्याच्यानंतर आता आपल्याला दशसूत्री. बघा, मागच्या पण वर्षी आपण दररोज तुम्हाला सांगत असते, मागच्या वर्षापासूनच आपला उपक्रम चाललाय, त्याच्याही आधी आपला चालूच होता. आई वडिलांचा आणि मोठ्यांचा दर्शन घेऊनच तुम्ही शाळेत यायचंय. केलंय का आपण उपक्रम सुरू? पाडे जो तारीख आहे त्या तारखेप्रमाणे पाढा पाठांतर करून येणे, हा उपक्रम आपण दैनंदिन सुरू केलेला आहे. स्कॉलरशिप, नवोदय, बी टी एस आणि एम टी एस अशा स्पर्धा परीक्षा आहेत. या स्पर्धा परीक्षांमध्ये आपण जवळजवळ आपल्या एकवीस विद्यार्थ्यांपैकी एकोणावीस विद्यार्थ्यांना बसवलेलं आहे. बी टी एसचा पण सिलेबस आपण त्यांचा करून घेतोय, स्कॉलरशिपचाही करून घेतोय आणि नवोदयचा सुद्धा करून घेतोय. सोडवून घेणे हे आपलं ध्येय आहे. आणि मागच्या वर्षी एकच मुलगा गेला, या वर्षी आता आपले पाच आहेत ना पाचवीला, पाचच्या पाच गेले पाहिजे अशी तयारी करायची आता. कराल का नक्की? कोण आहेत उभे राहा बरं, पाचवीचे मुलं उभे राहा.
चला सांगा, आता चालू आहे का तुमचा नवोदयचा अभ्यास?
हो.
मग किती चाललंय? गणिताचं चॅप्टर कोणतं चाललंय?
गणिताचा तिसरा.
गणिताचा तिसरा. कोणता आहे तो घटक? तिसरा घटक.
पूर्ण पूर्ण संख्यावरील चार.
हा, पूर्ण संख्यांवरील चार मूलभूत क्रिया. मग त्या चार क्रिया कोणत्या कोणत्या आहेत सांगा.
बेरजेची क्रिया, वजाबाकीची, गुणाकाराची, भागाकाराची.
हा, व्हेरी गुड. बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार.
वजाबाकी, गुणाकार, भागाकार.
त्याच्या आधीचं चॅप्टर कोणतं होतं?
संख्याज्ञान.
व्हेरी गुड. कोणतं होतं?
संख्याज्ञान.
संख्याज्ञान. सोडवलं का तुम्ही? मग तिला एकटीलाच उत्तर का सोडवून घेतले का मी तुमच्याकडनं? घेतले ना? संख्या वाचता येईल का? देऊ का इथं एखादी संख्या? वाचा.
त्रेपन्न लक्ष अठ्ठावीस हजार सातशे चौऱ्याण्णव.
व्हेरी गुड. त्रेपन्न लक्ष अठ्ठावीस हजार सातशे.
भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा.